जोरदार पावसाने सिंहगडावरील शिवकालीन देवटाक्याची तटभिंत कोसळली. पुणे दरवाजाचा पायी मार्गही खचला. पर्यटकांना खबरदारीचे आवाहन. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून चवदार पाण्याचे तळे म्हणून प्रसिद्ध असलेल्या सिंहगड किल्ल्यावरील शिवकालीन देवटाक्याची एका बाजूची अर्धी तटभिंत आज मंगळवार दिनांक 23 रोजी जोरदार पावसात कोसळली. कोसळलेल्या भिंतीत दगड मलवा हा टाक्यात पडला आहे. उर्वरित तटभिंतीचे दगडही उन्मळलेले असून पावसाचा जोर वाढल्यास उर्वरित तटभिंत कोसळण्याचा धोका वाढला आहे. गडाच्या वाहनतळाकडून पुणे दरवाजाकडे जाणाऱ्या पायी मार्गही पाण्याच्या प्रवाहामुळे खचला आहे. बाजूच्या भरावाचे दगड, माती, मुरुम उन्मळू लागली आहे. त्यामुळे भगदाडे पडून मार्ग धोकादायक होण्याची शक्यता असल्याने वन विभागाने पर्यटकांसह स्थानिक विक्रेत्यांना खबरदारीचे आवाहन केले आहे. पायथ्यापेक्षा किल्ल्यावर पावसाचा जोर अधिक आहे. आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास देवटाक्याची तटभिंत कोसळली. त्यावेळी काही विक्रेते पाणी आणण्यासाठी देवटाक्यावर गेले होते. सिंहगड वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी व सुरक्षा रक्षकांनी देवटाक्याजवळ धाव घेतली. देवटाके राज्य संरक्षित क्षेत्र असल्याने ते पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत येते. यासाठी पुरातत्व विभागाला पत्र देण्यात येणार आहे असे वन विभागाने सांगितले. देवटाके हे गडावरील एकमेव पिण्याच्या पाण्याचे टाके आहे. सिंहगडावर 100हून अधिक पाण्याची टाकी, तळी, विहिरी आहेत. मात्र पिण्याच्या पाण्यासाठी एकमेव देवटाकीतील पाण्याचा वापर अनेक वर्षापासून सुरू आहे. आरोग्यवर्धक व चवदार पाण्यासाठी या तळ्याची ख्याती ब्रिटिश काळापासून आहे. गडावर हजारो पर्यटक, स्थानिक रहिवासी, विक्रेते ची तहान हे तळे भागवत आहे. मोठ्या प्रमाणात पाण्याचा उपसा होऊनही या तळ्यामध्ये मुबलक प्रमाणात पाणी असते. झुणका भाकर, गडावरील प्रसिद्ध झुणका भाकर, कांदा भजी आदी खाद्यपदार्थांसाठी याचे पाणी वापरले जाते. त्यामुळे याची चव देश विदेशात पोचली आहे. शिवकाळापासून गड व परिसरातील मेट, वाड्या, वस्त्या वरील रहिवाशांना या पाण्याचा वापर होत होता. सुरक्षेसाठी गडाच्या चौबाजूनी तटभिंत बांधून त्यावर पत्र्याचे शेड उभारण्यात आले होते. मात्र बांधकाम सुरू झाल्याने तटभिंतीचा एक बाजूचा अर्धा भाग कोसळला आहे. त्यामुळे उर्वरित भिंत व शेडला धोका निर्माण झाला आहे. यासाठी तातडीने उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी गडावरील रहिवासी व विक्रेत्यांनी केली आहे.